तर महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule बोलत होते. यानंतर पुढची बातमी पाहूयात. पुण्यातील मुंढवा भागातील जमीन घोटाळा प्रकरणातील व्यवहार रद्द झाल्याचं सांगण्यात येत असलं तरी अनियमितता करणाऱ्यांवरती कारवाई करणारच असं मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलंय. Ajit Pawar देखील त्याच्याशी सहमत असतील असं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. चौकशी दरम्यान कोणाची नावं आली, त्यांचा संबंध आला तरी कारवाई होईल असं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय.
दोन्ही पक्षांनी ही रजिस्ट्री रद्द करावी अशा प्रकारचा अर्ज केलेला आहे. पण हे जरी झालं तरी देखील जी काही criminal case दाखल झालेली आहे ती यांनी संपणार नाही. त्या संदर्भातल्या ज्या काही अनियमितता आहेत त्याला जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर पुढची कारवाई होईल. माझ्या या मताशी श्रीमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवारही या ठिकाणी पूर्णपणे सहमत असतील की या अहवालामध्ये कोणीही दोषी आढळला तरी त्याच्यावर कारवाई होईल.
तर मंत्री विखे पाटलांकडून अजित पवारांची आश्चर्यकारकरित्या पाठराखण करण्यात आलेली आहे. दादांना व्यवहाराची कुणकुण लागली असती तर त्यांनी ते थांबवलं असतं असं विखे पाटलांनी म्हटलंय. तर दादांच्या कामाच्या व्यापामध्ये हे राहिलं असेल असं देखील विखे पाटलांनी म्हटलंय.
प्रकरण थांबवलं असतं तर इथपर्यंत ती वेळ परिस्थिती आली नसती. बऱ्याच वेळा मग कधी कधी कामाच्या व्यापातून काही निर्णय परस्पर सुद्धा होतात. पण मला वाटतं आता आपण काही त्याच्यावर निष्कर्ष काढण्यापेक्षा एकदा स्वतः मुख्यमंत्र्यांनी चौकशी आदेश दिल्यामुळे आता ती चौकशी आपण होऊ दिली पाहिजे. मुद्दा शिल्लक नाही विरोधी पक्षाकडे, विरोधी पक्षांकडे, त्यामुळं उठसूट काही झालं का राजीनामा.